आपण पाहत आहात RZ चोवीस न्यूज मराठी, आपली माती आपली माणसे.
नाशिक-त्र्यंबकेश्वर रस्ता विस्तारातील अन्यायग्रस्त शेतकऱ्यांना न्याय मिळावा. नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरण N M R D A यांनी नाशिक-त्र्यंबकेश्वर रस्ता विस्ताराच्या कामात चुकीच्या पद्धतीने अतिक्रमण हटाव मोहीम राबवल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या संदर्भात शेतकऱ्यांना न्याय मिळावा, चुकीच्या पद्धतीने पाडण्यात आलेल्या बांधकामांचा पंचनामा करून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना योग्य ती भरपाई द्यावी, तसेच नाशिक-त्र्यंबकेश्वर रस्ता कायमस्वरूपी विकसित करण्याबाबत ठोस उपाययोजना कराव्यात, या मागण्यांसाठी आज माननीय मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची मुंबई येथे भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी तात्पुरती अतिक्रमण हटाव मोहिमेवर स्थगिती दिली असून माननीय जलसंपदा तथा कुंभमेळा मंत्री माननीय श्री गिरीश महाजन साहेब यांना प्रत्यक्ष पाहणी करून मुख्यमंत्री महोदयांनी योग्य ती माहिती देण्याचे निर्देश दिले आहेत. या भेटीवेळी माननीय श्रीमती सरोज आहिरे, माननीय मंत्री गिरीशभाऊ महाजन, आमदार हिरामण खोसकर, सर्वपक्षीय शिष्टमंडळ, शेतकरी बांधव तसेच त्र्यंबकेश्वर येथील विविध आखाड्यांचे साधू महंत उपस्थित होते.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क वसीम झारा, मुख्य संपादक, फोन एक्क्याऐंशी एकोणपन्नास एकोणऐंशी एकोणऐंशी एकसष्ट. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.